नमस्कार मित्रांनो, आपाच्या अशा वागण्यामुळे ना खोटं सांगत नाही, घरात एक दिवशी नवरा बायको अशी हाणामारी होणार आहे ना, घेण्या देण्यास तुम्हाला सांगतो कुठानं वाढणार आहे. आता लय लांबचं उदाहरण नाही, रात्रीपासूनच आमची तुम्हाला सांगतो तक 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 मरणाचं मी हे जेव्हा पिसळलं का तर तुम्हाला सांगतो आपण तिकडनं एक बोलायचं आणि ती परत त्याला त्यात तुम्हाला सांगतो कमेंटवाल्याने कमेंट वाचायची, त्यांनी पांडूला कमेंट वेगळी करायची, हिला वेगळी करायची, मला करायचं. आता काय तर प्रियंकाने आपल्याला पैसे का दिले नाहीत कपड्याला, मी दी म्हणलं म्हणून पण मग त्यावरूनच पेट म्हणजे वातावरण पेटलं घेण्या देण्याचं. आता मी सांगितलं होतं जाऊ दे कपड्यासाठी आपण करतात, प्रियंका तुझ्याकडे मला माहीत होतं हिच्याकडे 2-1 हजार रुपये आहेत, म्हणलं त्यातले 1,000 दे, परत म्हणलं 1,500 रुपये दे. मग आता व्हिडिओ चालू आहे मध्ये तर ही कशी देईन नाही, मग नंतर द्यायचं हिचं काम आहे. मग नंतर आता काय झालं ते सांगेन नंतर, मी बाहेर गेलो काही झालं
व्हिडिओ
हे तर सांग मोठ्याने, ह्यांच्या कमेंट येतात.
सगळ्यांना वाटतंय की व्हिडिओ दिलं नाहीत म्हणून, दिलेला दिसलं नाहीत म्हणून त्यांना वाटतं पैसे दिलं नाहीत ह्याने. आणि मग सगळे म्हणतात
मोठ्याने बोल,
किती हे किती दाडपणा करते. मग त्यांच्या व्हिडिओखाली बऱ्याच काय काय कमेंट होत्या, नवऱ्याच्या लाडाने शेपारल्याने करतात. मला ह्याचा अर्थ कळा ना, शेपारल्याने म्हणजे काय मला तर माहीत नाही, तुम्हालाच माहिती आहे, तुम्हीच सांगा कमेंट करून काय ह्याचा अर्थ असतो नेमकं बघा. आणि व्हिडिओ चालू असताना सगळ्यांना वाटत होतं मी द्यावं, पण मला काय आवडत नाही पैसे काय दाखवा, ह्यांना आवडतं, ह्यांच्या व्हिडिओमध्ये देतात, दाखवतात, सगळं करतात. म्हणलं व्हिडिओ बंद झाला द्यावं पैसे. आणि सगळ्यांना वाटतंय की मला पैसे द्यायचं नव्हतं आप्पांना, मी तिथंच येडं घालत होते. ह्यांनी दोनदा तीनदा म्हणलं पैसे दे, तरी प्रियंकाने पैसे दिले नाही. तर व्हिडिओ बंद झाल्यावरती ह्यांनी स्टँडवर कशाला तरी गेलं होतं, काम होतं म्हणून, आणि मग परत पैसे काढलं आणि आपणला दिलं. 1000 रुपये होतं बघा, मी दिलं. आणि आपण म्हणलं मला नाहीत पाहिजे हे पैसे, तुझे तुलाच राहू दे, आणखीन जेवढं द्यायला लागतं तेवढं
कशामुळं तसं म्हणलं 1000 नको मला तेवढंच तुलाच राहू दे.
आणखीन पाहिजे होतं.
किती
मग ते काय ते 1200 का 1500 मागत होतं ते,
म्हणजे मी सांगितलं होतं तिला की 1,500 रुपये दे, मग आपण तेवढंच धरून बसलं की मला 1,500 रुपये सामान द्यायला लावल्यात आणि मग तू कसं काय एवढंसं मला देते या.
माझ्याकडनं ते पैसे खर्च झालं होतं. आत्यांना माळ आणायचं होतं,
आता मला माहीत होतं की बाबा हिच्याकडे 2-2.5 हजार रुपये आहेत, पण प्लस तिने काय केलं, आता दारावर तसल्या वडणे विकायला आलत्या वडण्या, आणि ती शेजारच्या असून ती पॅन्ट ओढणी घेतली, हिने पण एक घेतली ती या नादाने
वडणे नव्हती म्हणून घेतली, एकच होती माझ्याकडं म्हणून.
ओढणी घेतली आणि भाजीपाल्याला पण दिलं तर पोरांना पण, आणि मग खर्च झालता तिच्याकडून.
असं कुठं तुम्ही माझ्याकडं थोडंच पैसे ठेवता, सगळं माझ्याकडं असायला कामापुरतं देतात, ते पण खर्च होऊन जातात.
मग हिने मला सांगायचं काम आहे का नाही की बाबा तुम्ही मस्त मामांना म्हणलाय की बाबा एवढं दे तेवढं दे, पण माझ्याकडे तेवढं पैसे नाहीत बरं का. मी आता म्हणणार तरी कशी, व्हिडिओ चालू होता म्हणून मध्ये बोलू शकत नाही.
म्हणून नाही पण म्हणले. त्यांना चांगलं बोललेलं पटत नाही माणसाला, वाईट बोललेलं पटत नाही.
आणि काय झालं,
दाखवून तेवढंच त्यांना खरं वाटतं.
आणि मग व्हिडिओ झाला की मी लगेच काय केलं, आपण म्हणलं आपा मी जातो गड्या, म्हणलं माझं स्टँडवर काम आहे म्हणून मी की खाल्ली गेलो. गेलो की तुम्हाला सांगतो, म्हणलं दे पोरे पैसे, सोमाने मला पैसे द्यायला सांगितले तर पैसे दे. मग हिने कपाटात गेली तर तुम्हाला सांगतो 1000 रुपये कसं तरी गोळा केलं, 1000 रुपये होतं. मग ते 1000 रुपये दिलं तर वडील म्हणलं तुला किती त्यांनी द्यायला सांगितलेत, मला किती सांगितलं द्यायला, 1500. हे म्हणले एवढं नाहीत, म्हणले ती असल्याशिवाय म्हणलाय का सोमा तुला तेवढं दे, तुझ्याकडं असल्याशिवाय म्हणलाय का एवढं दे, एक काम कर म्हणलं हे पैसे तुलाच राहू दे. आणि गाडीला किक हाणलं आणि डायरेक्ट ताईकडे निघून गेला.
दुर्गाला आंघोळ घालायला गेली, बाहेरच्या बाहेरच निघून गेलं. म्हणलं पण नाही मी चाललोय म्हणून. माहिती पण नाही, गुपचूप आवाज सुद्धा आला नाही, दार लावलेलं.
बरं मला पण हे काय माहीत नव्हतं मला.
आज्यात दार ढकलून गेलं.
मग परत आल्यावर पण हिने पण मला सांगितलं नाही. बरं हिने का सांगितलं नाही बिहानं बिहानं की बाबा तू पैसे का दिले नाही ना बाबा, तू मग पैशाचं केलं काय. आणि मग ताईचा व्हिडिओ मी बघितला की त्यात आपण म्हणल्यात की त्या पोरीला 4 वेळा मी म्हणलं की पैसे दे, पैसे दिले का तिने,
किती चिकट आहे का माझ्याकडे पैसे देतो ठेवायला, का माझ्या हातात कारभार येतो. किती चिकट आहे. कुठं तेल तर मागितलं पण नाही मला. आता म्हणतात मला कायच्या घरातलं माहिती आहे, कपाटाच्या चाव्यासकट पैशासकट सगळं माहिती आहे की. तेल एवढं दिसत नाही कपाटात पुढं.
कधी म्हणलं,
व्हिडिओमध्ये म्हणलं, मी ताईंचा व्हिडिओ बघितला रात्री.
काय म्हणलं.
पोरीला तेल मागितलं डोक्याला लावाय, त्यांच्या का पोरीच्या काय माहिती. म्हणतात, म्हणले की बघा की असन तिथं. मी कुठं म्हणले त्यांना, मागितलं पण नाही.
मग रात्री मी आलो तर मी ती कमेंट वाचल्या, हे म्हणली ती ताईच्या कमेंट बघून माझा हातपाय लाटलाट कापायला लागल्यात म्हणली, मी गळटूनच गेले, कुठनं डोकं चाललं आणि ती कमेंट बघितलं नाही बघितलेलं परवडतं. आणि लोक लय नाव ठेवायला लागले, प्रियंका किती चिकाट आहे,
एक तर व्हिडिओच बघत नाही, पण माझं नाव होतं म्हणून व्हिडिओ बघितलं.
प्रियंका किती चिकाट आहे, प्रियंका किती ही या, प्रियंका लयच शेपारले, तिने द्यायचं काम होतं मामांना पैसे सोमा म्हणलाय तर. पण त्या पाठीमागं पण काय लॉजिक असतंय, काय समस्या असतात, काय अडचणी असतात किंवा काय गोष्टी असतात त्या.
मग मी हिला पिसळलो, म्हणलं तू का दिलं नाही पैसं, काहीच बोला नाही, का दिलं नाही म्हणलं. मग थोडं तकतक झाली तुम्हाला सांगतो घेण्या देण्याची, तिच्या ओरडलो मी, म्हणलं घेण्या देण्याचं लागलं नाही समधीकडे बाड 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 करा पेरायला. त्या ताई पैसे पेरायला लागले, इकडं सांगायला तिकडं सांगायला लागलं, तिने मला पैसे दिले नाही, पैसे दिले नाही, का तो दिले नाही. मग मला म्हणले माझ्याकडं हे होतं 2022 रुपये, मी ओढणी घेतली, एक पॅन्ट घेतली, आत्यांना बाजारला दिलं, पोरांना पण लागतंय, पैसे संपलं, मग माझ्याकडं तेवढं मी दिलं. आपण हे घेतलं नाहीत मामाने. मामा म्हणलं हे तुलाच राहू दे, माझ्या अंगावर टाकलं, म्हणलं तुलाच राहू दे इथं, आणि गेलं निघून. बरं ठीक आहे म्हणलं असू दे. मग हे तुझं सांगायचं काम आहे ना मला,
कशाला आधीच म्हणतात सगळेजण घरातले पण सांगत नाही तरी नवऱ्याचं कान भरते.
कशाला माझं कान भरा, मला कळतं की कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही. काय तुम्हाला सांगू मित्रांनो, ही असल्या गोष्टीनं कुठलं कुठं काय. आता आपल्याला कॉल करतो, या म्हणतो मीच नेतो मॉलमध्ये.
ते पैशाचं असलं ना तुमचं तुम्ही बघा जा, रुपयाचं मला काय सांगत जाऊ नका. ते आपण पैसे द्यायचं असलं काय तुम्ही काय माझ्याकडे पैसे ठेवण्या देत नाहीत. असं किती वेळा तरी नेलं तर नको हे करत बसतं.
आता किती वेळा आपण गंडून नेतात पैसे. आता काल पण आलं त्या त्या पैशाचं जाऊ द्या, पण ह्याच्या अगोदर पण मी कधी ह्याच्याकडं दिलं पैसे, डायरेक्ट घरात येतात म्हणतात बरं प्रियंका त्या सोमान ते परवा दिवशी दिलेलं त्यातलं 200 रुपये द्यायला सांगितलेत. मग हिला मी दिलेलंच असतं, मग बरोबर ते मिळतं जुळतं येतं की हिला वाटतं हा बरोबर परवा दिवशी त्यांनी पैसे दिलं तर ह्यांना मामाला कसं काय माहीत बरोबर, मग त्यातले ही 200 देते. मग मला आल्यावर मला म्हणते मामाला 200 रुपये दिलं. मग मी म्हणतो मी कुठं द्यायला सांगितलं आहे, आप मामाच म्हणलं की परवा दिवशी त्या सोमाने दिलेलं त्यातलं द्यायला सांगितलं, तुमचं नाव सांगितलं. मग म्हणलं असं तुला गंडवलं. परत म्हणतात सोमान काल ती 500 नोट दिलेली दी बरं ती द्यायला सांगितली. मग हिला वाटतं हा खरंच दिली ती 500 नोट, ह्यांना कसं काय मामाला माहीत, मग त्यातलं ती लगेच देते. मग असं लय वेळा नेल्या तर एकदा तर असं आलं, म्हणलं बघ आलं आणि म्हणलं पैसे हे काय असे काय देत नाही. आयडिया काय केली माहिती आहे का? एक गलास घेतला आणि गलासात तुम्हाला सांगतो असं पाणी भरलं टम आणि असं सांडायचं वखत आला. आणि प्रियंका म्हणतात, प्रियंका आणि मी तुला एक जादू करून दाखवतो, आणि हे बघ ह्यात किती पण चिल्लर टाक, पैसे 20ची नोट टाक, 50ची टाक किंवा चिल्लर टाक, पाणी सांडणारच नाही. नवीन लॉजिक. ही बळबळी, ही मुली कसं काय बरं, ही कसं शक्य आहे? बघ तर म्हणलं आण तू चिल्लर तर. आणि तुम्हाला सांगतो चिल्लर आणली, हिने हिकडनं तिकडनं गोळा चिल्लर केली, हिकडनं तिकडनं कपाटातलं 5चं ठोकळं काढलं, 10चं ठोकळं काढलं आणि आपापशी दिलं एक. म्हणलं एक ठोकळा टाक, 2 ठोकळं टाक, 3 ठोकळं, म्हणलं अजून आण. मग हिने होते तेवढं दप्तरातलं जाडून पाकून दिलं, साचलं आणि म्हणलं बघ. आणि हे म्हणले सांडलं की पाणी. म्हणलं आयला लॉजिक आपलं फेल गेलं, जाऊ दे म्हणलं. पण किती रुपये ते घेतलं पैसे आणि गेलं. म्हणलं हे मला बरं झालं, मला पेट्रोलला झालं. हे अशा गोष्टी करतात ते. जा की ते अश्विन ताई आलेत बघ काय म्हणतात. ही प्रियंकाची आणि माझी तुम्हाला सांगतो रात्री घेण्या देण्यात तकतक झाली. बिनकामी मी तिच्या ओरडलोय. एकतर कधी ओरडत नाही, मला आवडत नाही, परत तिचं बारीक तोंड बघितलं मला करमत नाही. एक वेळेस मी संताप स्वतःला करून घेतो, राग आला निघून जातो, पण तिला कधी शब्दाने दुखवत नाही, कधी बोलत नाही. कारण की एकतर तिचं आई बाप, आई पण मी, बाप पण मी, भाऊ पण मीच, प्रेम पण मी, दुःख पण मी, सुख पण मीच, पानउतार करणारा पण मीच, गुणगान करणारा पण मीच, जवळ घेणारा पण मीच, लांब करणारा पण मीच, रोसणारा मीच, रागवणारा मीच. तिचं अस्तित्व मी म्हणजे अस्तित्व तिचं मीच आहे, म्हणजे समजा मीच आहे. मग ती कधी तिच्या आईकडनं अपेक्षा करत नाही, बापाकडनं करणार. आणि तिला पण माहीत आहे, तिला खात्री आहे माझ्यावर, माझा नवरा किती प्रेम करतो. उलट ती काय गोष्टीचा हट्ट करत नाही. मी जरी काय दिलं तरी नको म्हणते एवढ्यापर्यंत. मग अशा गोष्टी झालं, मग रागाय भरात काय बोललं परत मला पण नाही करमत. आणि ती लय हळव्या म्हणायची मित्रांनो, थोडं काय असं झालं तेवढ्या गोष्टी धरून घाबरते पण, रडते पण, आणि नुसतं तुम्हाला सांगतो कुचमून बसते. मग तिच्या घरात एखादा माणूस कुचमून असलं की आनंदी समजा हिरवून जातो आनंद. हे आपा जरा जास्त तुम्हाला सांगतो उगा येड्यावून करतात, तिथं जाऊन पण काहीतरी म्हणल्यात. तर मला कुठल्या परिस्थितीत कॉल करायला लागन, आईला बोलून घ्यायला लागन आणि सांगतो मी काय आहे ते.
चला बघू आता आईला एका शब्द सांगतो मी नक्की ती काय ती ही कर नका उगं. हे मला सांगा, प्रियंकाचं इथं सांगायचं, पूजाचं तिथं सांगायचं, ताईचं इथं सांगायचं, माझं तिथं, असे काय होतं, हे काय गोष्टी लय दिवस लपून राहत नाही त्या. आज न उद्या एकामेकाला माहीत होतात, कळतं पण. पण घेण्या देण्याचं माणूस मनातून उतरतं. मग गोड बोलून कुठंतरी राहून प्रियंकाला लेक म्हणून, तिला माय म्हणून, बाय म्हणून, आपलं तपलं राग लोभ ह्या वयात मागं सोडून द्यायचं, ते गेलं दिवस. तर माणूस कुठंतरी प्रेम राहतं, आदर राहतो. तुम्ही असं उलटं चाललं तर मग कसं आहे, जे जर तुम्हाला सांगतो मन लावून कुठली गोष्ट देणार आहे ती कुठंतरी तुम्हाला ही होईल, टाइमपासवारे जाईल. ठीक आहे, चला बघू मी आता काय करतो, आपाला कॉल करतो, काय म्हणतात बघतो. तिची समजूच का वाटतो आता रडायला लागली.